अय अरे पिल्याची माय मालकानं कामाचं पैसे दिल्यात
आ, बरं झालं बाबा पैशाची लय अडचण होती
परत फिरसे फिरसे चला आता पाथर्डीमध्ये आलोय बघा मी ताईनं मच्छी आणली या
एक
आता जस्ट जेवायला लगेच बसले
जेवायला भावाला एवढ्या लांब नाही एवढ्या दिवसात
हो चल
मग कोंडू तात्याला आता आपल्या भाषा बोलवणी लावणार असं तर अं, कोंडू तात्या हॅलो भावासो कसा
हॅलो भाव असो
हॅलो भावा
मांस खाद्या का
मासे खालस
काय काय
मांस खाद्या का
का
मांस खादे काय
मासे
खाल्ले
खाद्या का
खाल्लं का
खाल्ले
खाद्या का
खादे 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 हाडा नाही नाही समोर समोर. मित्रांनो हे बघा मी तुम्हाला सांगत होतो ना मी आता कुठं जाणार आहे आपल्या पाथर्डीच्या अ, चांदाताई पवार आहेत बघा
अरे बाप हॅलो मला
तर मित्रांनो आता आपला कोंड तात्या बरं का पाथर्डीला आलाय आपल्या अहिल्यानगरला पाथर्डीमध्ये आपल्या चांदाताईचं एक
होय सांगतो
आले असे जेवायला बसले गुडरे खायला
छोटस गाव आहे बघा आणि ताईनं बघा माझ्यासाठी बघा इथे एवढी लंबी लंबी मोठी मोठी मच्छी बनवली बघा ही बघा ताईनं मच्छी आणली या
हा आरती कोपऱ्यात हा पाच पाच होशी ना हा
आता जस्ट जेवायला लगेच बसले
जेवायला भावाला एवढ्या लांब नाही एवढ्या दिवसातनं
हो चल तू टाक
हा.
एकतर लय दिवसात नाही येणं झालं यार दोन तीन वेळेस इकडे आलतो पण माझं इकडे येणंच झालं नाही
तोपर्यंत कॉपी करत बँगलोर नायगड
नाही
बघा
हो आणि आम्ही
ते दुसरी गाडी घेऊन आले ते
काय
जेवायला पण अं, असं म्हणजे अं, मागल्या वेळेस तात्या आले होते एक वर्ष झालं तेव्हा मी मटकीची भाजी केली होती आणि वार पण नव्हता चांगला आज वार पण चांगला आहे आणि
कोणी म्हणे सांगतो सांग लोकांना पाच होशी ना का हा
हा
मच्छी आणली त्यामुळे तात्यांना म्हणलं थोडस का जेवा तात्या जीवन आले होते तरी पण मी जेवायला लावले तरी जीव राहिले
हम्म तर काय
हा
तात्या
भाजी भाजी बार का एक नंबर झाली बघा भाजी मच्छीची भाजी एकच नंबर काळ्या आता कु- कुठल्या तिकटातली ही?
ओके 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 मिल गए
हा काळ्या
काळ्या तिक-
हा
मसाले पाट्यावर वाटलेली
काळ्या मसाल्यातली भाजी आहे. हा
व्हिडिओ एडिटिंग तीन दाड लागत
हे मसाला पाट्यावर वाटीला आहे आणि मग भाजी बनली तर मग त्यामुळे भाजी एवढी खमंग झाली आहे बघा
मग इधर मार दाड कोणी म्हणता वराला काय केलं पहिले दाड केला तर व्हिडिओ वेट करून हा
मित्रांनो हे बघा मी तुम्हाला सांगत होतो ना मी आता कुठं जाणार आहे आपल्या पाथर्डीच्या अ, चांदाताई पवार आहेत बघा आणि आता मी जेवण केली इकडं आपले जीवन भाऊन ते पण आहेत भाऊजी पण आहेत ती बघा इकडं आणि आता जीवन थोडंसं कॅमेऱ्याचं बघतोया नेटवर्क करतोय काहीतरी ताई काय चाललंय बरं आहे का
हो बरे आहे आणि आम्हा आम्हाला भेटून खूप छान वाटलं कोंडू तात्याला भेटून मस्त वाटलं
काय माहित राव
हा
आणि खूप छान म्हणजे आता आमची म्हणजे शूट होणार आहे आता अं, मस्त असं आणि तात्यांनी कपडे चेंज केलेत आणि जेवले सुद्धा जेवण सुद्धा झाले मस्त तर अं, आता शूट करायचंय आणि अं,
हा हा व्हिडिओ हा. तर काय व्हिडिओ
अरे नाही ते स्लो मोशन ऑफच होई नाही
मस्त असं तुम्ही पहा आणि अं, इंस्टाला जाऊन पहा माझ्या सुद्धा आणि कोंडू
बघा. हा.
काल सेटिंग काय करत होता सगळं उलट्या फालट्या सेटिंग करून
तात्याच्या सुद्धा इंस्टाला जाऊन पहा तर खूप भारी स्टोरी लाग येणार आहे तर नक्की पहा तुम्ही
हम्म आणि कमेंट करायला विसरू नका तुम्ही इथं पण कमेंट करा आणि
हो
मला नॉर्मल व्हिडिओ पाहिजे
इंस्टाग्रामला जाऊन पण कमेंट करा नाही का भाऊजी काय चाललंय बरे का बाकी
हो.
होय, एकच नंबर
हे बघा हे भाऊजी माणूस इकडं आहे आताच जेवण केलं बघा तसली लांब लांब मिशावाली माश्या माश्या आणली होती काय म्हणतात त्या मिशाळू माशी आणली होती आम्ही एवढी मच्छी मस्त केली ताईनं.
मी शाळू. गुगळी मच्छी म्हणतात आणि तुम्ही नक्की कमेंट करून सांगा ती मच्छी तुम्ही कधी खाल्ली का?
हा ओके बिलकुल.
आणि जेवण झाले म मस्तपैकी जेवण झालं त्यांचं आणि बसले तर अ, आता मी अ, दाखवते तुम्हाला ते कोण आहे तर खूप छान वाटते.
हं, हं, हं.
छान शूट होणार आहे तर तुम्ही नक्की माझ्या इंस्टाला जाऊन पहा आणि कोंडू तात्याच्या सुद्धा आयडी ला जाऊन पहा.
बिलकुल. अरे अरे पिल्याची माय ऐकलंस का? अरे अरे पिल्याची माय मालकानं कामाचं पैसे दिल्यात.
अ, बरं झालं बाबा पैशाची लय अडचण होती. मग कोंडू तात्याला आता आपल्या भाषा बोलवणी लावणार असं तर कोंडू तात्या हॅलो भावासो.
हॅलो भावासो.
हॅलो भावा असं कसं असं?
कसं असत? कसं असत?
कसं असत?
कसं असत
बरं असत का?
बरं असत का?
बरं असत बरं असत.
हा मै बी बरं अस.
मे बी बरं असं.
तुम्ही पण सांगा तात्या मै बी बरं अस.
मैं बी बरं असं.
मास खाद्या का?
मासे खास
काय काय
मास खाद्या का?
का
मासं खाले काय?
मासे खाल्लं का?
खाद्या का? खाद्या का?
खादे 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 खादे
नाही पण बेकार.
हा.
नाही नाही काढला अजून.
काढू की. तर मित्रांनो चला आता मी आता पाथर्डीमध्ये आलोय आणि आम्ही दोघं चाललोय रान्नीला ओके thank you.